बरं मंडळी, या की जेवायला. मस्त गावाकडच्या नाश्ता सेंटरमध्ये मिळते तशी रसरशीत बटाट्याची भाजी आहे. मस्त अशा गुबगुबीत टुमटुमीत फुगलेल्या पुऱ्या आहेत. आहा हा, आणखी काय हवंय हो की नाही लाईफमध्ये? वा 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 वा, बहारदार. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज की नाही या आपल्या नव्या कोऱ्या करकरीत चॅनलमध्ये मस्त नवीन कोरी करकरीत रेसिपी करणार आहोत. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अहो, गावाकडच्या गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये नाश्ता सेंटरमध्ये जशी puri bhaji मिळते ना ती करूयात. साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी आहेच की, पण आता पटकन एक नजर तर घालूयात. चार कांदे घेतलेत, दोन टोमॅटो, एक टेबलस्पून काळा मसाला, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून इथे धणेपूड आहे, चार चमचे सुकं किसलेलं खोबरं, एक चमचाभर बेसन, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, आलं लसूण, गरम मसाला अर्धा चमचा, दोन हिरव्या मिरच्या चीर दिलेल्या, दोन कप गव्हाचं पीठ. पुऱ्या फक्त गव्हाच्याच पिठाच्या करणार आहोत, त्यासोबत काहीच नाही त्यामध्ये. बरं, त्यासोबतच आपल्याला इथे आहे हवे आहेत तीन उकडलेले बटाटे, साल काढून घेतलेत. तेल तर लागणारच तळणी करता, कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. फोडणी करता कढईमध्ये चार टेबलस्पून तेल गरम करण्याकरता ठेवलंय. आता आधी सगळ्यात आधी कांदा बारीक चिरून घेऊयात. बरं, हे हँडपुश चॉपर आहे की नाही, हे आपलंच आहे. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरून खरेदी करू शकता. अगदी सोपं आणि सोयीचं जातं वापरायला. चला, कांदा अगदी बारीक चिरून झाला. कांद्याचं प्रकरण होईपर्यंत इथे कढईतलं तेलही तापलं. आता यामध्ये जाईल जिरं. जिरं छान फुललं पाहिजे. त्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हिंग आणि हा बारीक चिरलेला कांदा. आणि कांदा पटकन परतून व्हावा म्हणून चिमूटभर मीठ. आता हे मिसळून घ्यायचं आणि कांद्याला रगड सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. बरं, मी काय म्हणते, कांदा आपला शिजत राहीलच तोवर आपण टोमॅटो तयार करूया. टोमॅटो देखील पुश चॉपरमध्ये घालायचे, झाकण लावायचं आणि बारीक चिरा किंवा पूर्ण मॅश करून घ्या.
हे बघा, हे छान चिरले गेलेत, पण मला हे थोडेसे एकजीव करून घ्यायचे, त्यामुळे मी आणखी हे प्युरी करून घेते. चला, हे पण झालंय, एकदम गाळ झालेत टोमॅटो. कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला. बघा, मस्त मऊ झालाय कांदा आणि एकदम असा गळला गेलाय, छान शिजलाय. आता यामध्ये हे टोमॅटो आपण जे ब्लेंड करून घेतलंय हे टोमॅटो सगळं घालायचं. जवळपास याची प्युरीच तयार झाली आहे. चला, टोमॅटो देखील आता पाच सहा मिनिटं छान परतून घेऊयात कांद्यासोबत. पण त्यापूर्वी आता पुढचा मसाला किंवा वाटण तयार करूयात. तर चॉपरमध्येच खोबऱ्याचा किस घालूयात, कोथिंबीर, आलं लसूण, झाकण लावायचं आणि हे एकजीव करायचं. आता बघूयात कसं झालंय. येस, मस्त ओबडधोबड झालंय, जसं अगदी आपण मिक्सरमध्ये पण फिरवतो अगदी तसं झालंय. आता पुश चॉपर आहे ना, हा जो वरचा हँडलचा पोर्शन आहे हा कधी ओला नाही करायचा, नुसता वाईप करा किंवा पुसून घ्या, त्यामध्ये पाणी अजिबात गेलं नाही पाहिजे. चला, आणि आता हे टोमॅटो छान एकजीव झाले कांद्यासोबत, यामध्ये हे वाटण घालायचं आणि मिसळून घ्यायचं. वाटण घातलं की दोन तीन मिनिटं तरी आणखी हे चांगलं परतून घ्यायचं. अजून आहे ना यामध्ये काही सुके मसाले नाही घातले तरी ते आलं लसूणच्या वाटणाचा इतका खमंग सुवास दरवळतोय. मस्त सगळं एकजीव झालंय, एकसंध झालं. आता यामध्ये काळा मसाला, धणेपूड, लाल तिखट घालूयात, हेही मिसळायचं. काळ्या मसाल्याचा काय खमंग सुवास दरवळतोय बघा. हे आपल्या इथे हा बेसिक मसाला तयार आहे. आता हे सगळा मसाला एक बाजूला करूयात कढईच्या, आणि याच्या मधोमध्ये ना जे आपण चमचाभर बेसन घेतलंय हे लावून घ्यायचं आणि थोडंसं भाजायचं. भाजून घेतलेलं बेसन वापरलं तरी काही हरकत नाही. आता या बेसनमुळे काय होतं ना, बेसनमुळे मसाला एकीकडे, कांदा एकीकडे, टोमॅटो दुसरीकडे, बटाटा तिसरीकडे असं होत नाही. सर्रास म्हणजे नाश्ता सेंटरमध्ये किंवा ढाब्यामध्ये बेसनचा वापर केला जातो. बेसन भाजता भाजता मिसळून पण गेला. आता हे एकजीव करायचं. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी अशा रॅन्डम करून टाकल्या तरी चालेल, पण हाताने चुरून टाकायचे. रीतसर सुरीने तुम्ही तुकडे करून घालू शकता, पण हे असं चुरून घातलं ना तर बटाट्याचा थोडा स्टार्च इकडे तिकडे मिसळला जातो आणि भाजीला घट्टपणा, दाटसरपणा छान येतो आणि दिसायलाही हे प्रकरण मस्त दिसतं.
वा, बटाटा एकसारखा मिसळून घ्यायचा. हे बघा, आता स्टीलचा चमचा घेते म्हणजे व्यवस्थित होईल. वा वा वा, बटाटा छान मिसळला गेला पाहिजे आणि मसाला करपला देखील नाही पाहिजे. आता इथे हे शिजणारं प्रकरण गरम गरम आहे. काय सुवास दरवळतोय, उगाच तारीफ करायची म्हणून नाही करत, पण खरंच छान येतोय. मग इथे गरम पाणीच आपण वापरणार आहोत. वा वा, छान ढवळून घेऊयात. काय रंग आलाय, आहा आहा आहा, क्या बात क्या बात. थोडं आणखी उनउनीत पाणी यामध्ये घालून घेतलं. उनउनीत म्हणजे गरमागरम, म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला. आता मीठ, वा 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 वा, काय दिसतंय जबरदस्त. आणि शेवटी थोडासा गरम मसाला. तर हे मिसळायचं. बा बघा तर्री काय जबरदस्त आली, काय एकसंध जुळून आलंय आणि दिसतंय काय कमाल. वा, आता हे एकत्र किमान सात ते आठ मिनिटं तरी छान शिजवून घ्यायचं. बरं, हे प्रकरण आणखी दहा मिनिटं मध्यम आचेवर शिजवून घेतलंय. आहा हा हा, काय दिसतंय बघा, भारी. म्हणजे रंग तर बघा लाल भडक नाहीये, परफेक्ट गावाकडच्या हॉटेलमध्ये मिळतो ना तसा रंग आलाय, तसं टेक्स्चर आलंय आणि सुवास तर इतका मस्त दरवळतोय काळा मसाल्याचं. अ अ आता यामध्ये सगळ्यात शेवटी कसुरी मेथी जी मी आधीच चुरून ठेवली होती, कोथिंबीर मिसळून घेऊयात. वाह क्या बात. चला, गरमागरम इथे भाजी तयार आहे. आता पुरी करूयात. तुम्ही विचार कराल गावाकडे कोण कसुरी मेथी वापरतं? गावाकडेच पंक्तीच्या जेवणात सगळ्यात जास्त कसुरी मेथीचा वापर होतो, त्यामुळे कसुरी मेथी अजिबात स्किप करू नका. पुरीसाठी कणिक मळूयात. तर इथे दोन कप गव्हाचं पीठ, यामध्ये मीठ चवीपुरतं मीठ मिसळायचं आणि आता यामध्ये अर्धा कप आणि वर पाव कप, वन फोर्थ कप म्हणजे पाऊण कप पाणी मी घातलं. हे आता फक्त एकजीव करायचं. पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, डोळे झाकून फॉलो करू शकता. आता हे पाणी हलकंसं मुरलं पिठामध्ये की आता हाताने याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा. वरनं एक थेंबही पाणी घालायची गरज नाही आहे. हे पीठ आहे ते सगळं या पाण्यामध्ये जिरून जातं आणि घट्टसरच मळायचं, सैल नाही करायचं.
यामध्ये मोहन बिहन काही घालायची गरज नाही. चला, ही कणिक छान तिंबून झाली आहे. वा, बघा छान घट्टसर आहे, सैल अजिबात नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि किमान पंधरा ते वीस मिनिटं तरी मुरवून घ्यायची. चला, आता बरोबर पंधरा मिनिटं हे पीठ मुरण्याकरता ठेवलं. झाकण काढूयात. येस, हे बघा छान तिंबलं गेलंय, पण घट्टच आहे, सैल अजिबात नाही. आता हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं. एकजीव करायची कणिक कुठलीही असो, पोळीची असो, पुरीची असो, जितकीही एकसंध होईल ना तितकं ते त्याचं पुढचं प्रकरण छान जुळून येतं. वा, अशी एकसारखी झाली पाहिजे. आता याचे लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करूयात. सो दोन कपमध्ये किती पुऱ्या होतील तोही तुम्हाला अंदाज येईल. या बऱ्यापैकी मी टुमटुमीत करते, जशा हॉटेलमध्ये मिळतात तशाच. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, सो बारा पकडा जर मध्यम आकाराच्या केला तर. आता ही कणिक देखील पुरी लाटण्याकरता अशी हातामध्ये एकजीव करून घ्यायची. बरं, घारगा असो, तिखट पुरी असो, रव्याची पुरी असो किंवा साधी पुरी, कुठलीही पुरी असो, ती कधीच बचाकभर पीठ लावून लाटायची नाही. जर पीठ लावून तुम्हाला ही पुरी लाटावी लागत असेल ना, याचा अर्थ मूळ तुमचा गोळा किंवा कणिकच फसलेली आहे, पहिली गोष्ट. बरं, दुसरी गोष्ट, एकतर त्यामध्ये पाण्याचा अंश खूप जातो. दुसरी गोष्ट, सुकं सुकं पीठ त्याला राहिलं की जेव्हा आपण तळतो तेव्हा ते पीठ तेलात जिरपलं जातं आणि तेलाचा रंग बदलतो, तो पीठ पूर्ण त्या तेलाच्या खाली बसलं जातं. तिसरी गोष्ट, अशी तळलेली पुरी फार पचपचीत होते. तेवढ्यापुरती तुम्हाला कदाचित सुकी वाटेल सुक्या पिठामुळे, पण जसं जसं थंड होतं तसं तसं त्यातून तेल खूप बाहेर येतं. त्यामुळे मुळात कणिक मळताना नीट मळा, म्हणजे मग तुम्हाला ती लाटत असताना पिठाचा वापर नाही करावा लागणार. हे बघा, ही पुरी अशी जरी मी लाटली ना तरी अजिबात पोळपाटला चिकटत नाहीये. बघा, दोनही बाजूने लाटते. पण आपल्याला ही पुरी मी म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या पुऱ्या लाटून घेते, म्हणून थोडंसं तेल लावते, जेणेकरून एकावर एक पुरी जरी ठेवली तरी ती चिकटणार नाही. आता सगळ्या पुऱ्या एकसारख्या व्हाव्यात याकरता अशी ही रिंग आहे माझ्याकडे, मस्त गुबगुबीत टुमटुमीत पुऱ्या करायच्या. थोडंसं एकसारखं करून घेते. चला, आता अशाच सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. चला, आता पुऱ्या तळून घेऊयात. पुरी तळण्यापूर्वी तेलाला चांगला ताव आला पाहिजे तरच ती फुगते.
पण खूप पण ताव नको की ती आपली लगेच करपून जाईल. लगेच लगेच ती तळली गेली ना तर मग काय होतं ना, ती लगेच मऊ पण पडते, टुमटुमीत अशी गुबगुबीत राहत नाही. थोडं एक पंधरा सेकंद तरी एक एक बाजू छान तळली गेली पाहिजे. आहा हा, आता ही उलटूयात. वाह, बघा काय सुरेख, आहा हा आहा हा, काय सुरेख एकसारखा सोनेरी रंग आलाय. वा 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 वा, क्या बात क्या बात. आता ही सारखी उलट पलट न करता तळून घ्यायची. वाह, बघा काय दिसतेय. आहा, आणखी एक तळूयात. वाह, बघा लगोलग वर आली आहे फुगून. आणि उलटवायची गडबड नका करू. जितक्या वेळा तुम्ही पुरी उलटपालट उलटपालट कराल ना तितकं ती जास्त तेलकट होते. एक बाजू एकच वेळेस. आता उलटूयात. हा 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 हा, आ हा हा हा, काय सुरेख होतीये, काय सुरेख रंग आलाय, भन्नाट, जबरदस्त, क्या बात. आता ही देखील बघा काय सुंदर फुगली. आहा, तेल निथळायचं. वा, आता याच प्रकारे सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या. आणि काय सांगायची गरज आहे का, गरमागरम आपली भाजी तयार आहे. टुमटुमीत फुगलेल्या एकसारखा सोनेरी रंग आलेल्या पुऱ्या तयार आहेत. आहा हा, या पद्धतीने तुम्ही पुऱ्या केल्या ना, या छान एक ते दोन ते तीन तास तरी पकडा, छान अशा टुमटुमीत राहतात. फक्त एकावर एक पुरी नका ठेवू आणि अजिबात तेलकट होत नाही कितीही वेळ गेला तरी. वाह, आह, सुख म्हणजे एकूण एक पुरी इतकी सुरेख तळली जाते, तुम्हाला सांगते, क्या बात है. चला, सांगायची गरज आहे का? रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात अशाच गुबगुबीत टुमटुमीत रसरशीत रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe महाराष्ट्राची अस्सल चव.